रेशन दुकानदार करतोय रेशनचा काळाबाजार, जागरूक नागरिकांनी दिले तहसीलदारांना निवेदन. शहादा तालुक्यातील पिंपराडे गावातील रेशन दुकानदार करतोय रेशनचा काळाबाजार. जागरूक नागरिकांनी निवेदन देत वाचला तक्रारींचा पाढा. कारवाई न झाल्यास उपोषणाला बसण्याचा दिला इशारा.
दीपक शंकर वाघ हा सक्षम नाही आहे, शैक्षणिक पात्रता त्याची नाही आहे, जी क्रायटेरिया रेशन दुकानदाराला असायला पाहिजे. त्याला साधारण ते मशीन हँडल करता येत नाही, धान्य वितरण मशीन, आणि हे सर्व त्याला येत नाही म्हणून आम्ही आज सर्व हे कामं पाहत असतो. आम्ही हे सर्व धान्याचा व्यापार करतो. तो काय करतो नेमकं, महिन्याच्या पंचवीस तीस पंचवीस तारखेच्या आसपास तो धान्य वाटायला सुरुवात करतो आणि तेच धान्य तो पाच तारखेपर्यंत वाढवून देतो. म्हणजे तो दाखवतो दोन महिन्याचा धान्य वाटा घेऊ, अशा पद्धतीने तो एकाच महिन्याचं धान्य दोन महिन्यात दाखवतो. म्हणजे वर्षातून सहा महिन्याचे धान्य तो खातोच खातोय. आणि तो काय करू धान्य घेऊन मग गावातच आमचा एक मिलाप जैन म्हणून दुकानदार आहे, त्याला तो विकतो. त्याचे सर्व आम्ही तुम्हाला पुरावे सादर करायला तयार आहे वाटलं तुम्ही म्हणाल तर. आणि ते विकून हा रेशन दुकानदार त्याला विकतो मिलापला, आणि मिलाप जातो मध्य प्रदेशात विकायला, आणि मिलाप मध्य प्रदेशात विकायला तो विमलच्या पुढे आणतो आणि तो गावात विकतो. आणि गावाचा सर्वात नंतर भ्रष्ट हरामखोर माणूस हा मिलाप आहे. तर या पद्धतीने हे सर्व जी साखळी यांना तुम्ही यांच्यावर फौजदारी स्वरूपात गुन्हा दाखल करावे. गावातील नागरिकांना तात्काळ नवीन रेशन दुकानदार तुमच्या पद्धतीने तुमच्या प्रोसेसमध्ये काय असेल ते, हा दुकानदार आम्हाला नको आहे, अशा पद्धतीने आमचं निवेदन आहे साहेब, तुम्ही याच्यात कारवाई करायची विनंती करतो. आज दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार शहादा यांच्याकडे मौजे पिंपर्डे गावातील रेशन दुकानदारांच्या विरोधात आम्ही तक्रार सादर केली आहे. मौजे पिंपर्डे गावाची रेशन दुकान ही मुळात दीपक शंकर वाघ यांच्या नावे असताना ती दुकान बेकायदेशीररित्या माधू शंकर वाघ चालवतात. दीपक शंकर वाघ हे शैक्षणिकदृष्ट्या हे दुकान चालवण्यास पात्र नाहीत. दीपक शंकर वाघ हे आर्थिकदृष्ट्या हे चलन भरण्यासुद्धा पात्र नाहीत. एवढंच नाही तर धान्य वितरण मशीनवर त्यांना थंबसुद्धा घेता येत नाही. अशा गोष्टीचा गैरफायदा घेऊन माधू शंकर वाघ आणि त्यांचा लहान भाऊ या गोष्टीचा गैरफायदा घेतात आणि या दुकानाचं वाटप करतात. एवढंच नाही तर कर्जत सारख्या गावातसुद्धा हेच वाटप करतात, बेकायदेशीररित्या दुकान हँडल करतात. आणि हा माधू शंकर वाघ महिन्याच्या पंचवीस तारखेला धान्य वाटपाची सुरुवात करतात लोकां लोकांसाठी आणि पुढच्या महिन्याच्या पाच तारखेमध्ये तेच धान्य विकतात. म्हणजे एकाच महिन्याचं धान्य दोन महिन्यात वाटतात, एका महिन्याचं धान्य काळ्या बाजारात विकतात आणि हे सर्व कलेक्ट केलेलं धान्य मिला प्रकाशचंद जैन यांच्या दुकानात विकलं जातं आणि मिलास प्रकाशचंद जैन हेच धान्य मध्य प्रदेशात जाऊन विकतात. आणि अशा पद्धतीचा काळा बाजार माधू शंकर वाघ आणि मिला प्रकाश जैन यांनी एकत्रितरित्या चालवलेला आहे. आणि यांच्या विरोधात फौजदारी स्वरूपाचा कारवाई व्हावी, यांच्यावर गुन्हा दाखल व्हावेत, अशा पद्धतीची मागणी आम्ही तक्रारीद्वारे तहसीलदार साहेबांकडे केली आहे. आणि जर का तो दुकानदार हे दुकान चालवण्याचा पात्र नसेल तर या दुकानाचा परवाना रद्द व्हावा अशी सुद्धा आम्ही मागणी केली आहे आणि तात्काळ यांनी करावं. जर का आमच्या तक्रारीची दखल घेऊन शासन प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करून यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले नाहीत, दुकान रद्द केले नाही, तर याच कार्यालयासमोर आम्ही लवकरात लवकर उपोषणाला बसू असं आम्ही आपल्या सर्व पत्रकारांसमोर जाहीर आवाहन करतो, विनंती करतो.